shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील शिल्पा गार्डन येथील रस्त्यावर फळ विक्रीसाठी टेम्पो उभा करून वाहतुकीस अडथळा निर्माण केल्याप्रकरणी 2 जणांवर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. हा प्रकार सोमवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास घडला. शब्बीर बागवान व इरफान खुदाबक्ष बागवान असं गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तींचं नाव आहे. महानगरपालिकेच्या आरोग्य सेवा सुविधा व कार्यक्रमाबाबत राज्य शासनाच्या आरोग्य विभागाकडून दरमहा रँकिंग दिले जाते. यात अहिल्यानगर महापालिकेचा शेवटच्या 5 महापालिकांमध्ये समावेश झालाय. यापूर्वीही रँकिंग घसरल्यामुळे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे यांना नोटीस बजावली होती. त्यानंतरही सुधारणा न झाल्यामुळे यशवंत डांगे यांनी डॉक्टर बोरगे यांना सक्तीच्या रजेवर पाठवलं आहे. शहरातील हनुमान नगर येथून एक विवाहिता बेपत्ता झाली, तर केडगाव उपनगरातील एक विवाहिता आपल्या 2 वर्षाच्या बालकासह बेपत्ता झाली असल्याचं 2 वेगवेगळ्या घटना घडल्या आहेत. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात बेपत्ता झालेल्यांची नोंद करण्यात आली आहे. घरगुती किरकोळ वादातून राहत्या घरातून कोणास काही न सांगता 21 वर्षीय विवाहिता कोठेतरी निघून गेली आहे. ही घटना हनुमान नगर येथे शनिवारी दुपारी घडली. महापालिकेची मालमत्ता कर व पाणीपट्टीची थकबाकी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यावर नियमानुसार शास्ती आकारली जात असल्याने मालमत्ता करावरील थकबाकीचा बोजा वाढत आहे. त्यातून थकबाकीदारांना दिलासा देण्यासाठी महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी मालमत्ता करावरील शास्तीमध्ये पुन्हा एकदा सवलत देण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार 8 ते 31 जानेवारी अखेरपर्यंत मालमत्ता धारकांना शास्तीमध्ये 100% सवलत मिळणार आहे. तसेच 1 ते 28 फेब्रुवारी अखेरपर्यंत 75% तर 1 ते 22 मार्च अखेर 50% सवलत दिली जाणार असल्याचं आयुक्त यशवंत डांगे यांनी स्पष्ट केलंय. व्यापाऱ्याकडे पोहोच करण्यासाठी दिलेले सुमारे 6.25 लाख रुपये किमतीच्या 12 टन कांद्याची माल ट्रक चालकाने परस्पर विल्हेवाट लावत अहिल्यानगरमधील ट्रान्सपोर्ट व्यावसायिकाची फसवणूक केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी MIDC police ठाण्यात माल ट्रक चालकाविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.